नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओवर. तर आज आपण काय बनवणार, जे तुम्हाला समोर दिसतंय, काय दिसतंय तुम्हाला समोर? कुरडई दिसते. कुरडई तर तुम्ही खूप जणांनी खाल्ली असन, तळून खाल्ली असन, पण त्या कुरडईची आपण भाजी कशी बनवणार आहे याची रेसिपी घेऊन आलो आहे आपण आज. तर त्याच्यासाठी मित्रांनो कुरडईत मी पाणी टाकलंय, 4-5 कुरडया घेतल्या आहे, 2 जणांच्या हिशोबाने मी कुरडया घेतल्या, तर 4-5 कुरडया घेतल्या, त्यात पाणी टाकलंय. इकडं कांदा कापून घेतलाय मी त्याच्यासाठी, इकडं मी शेंगदाणे भाजून घेतले त्याच्यासाठी, आणि इकडं आपण मिक्सरच्या भांड्यात मिरच्या टाकल्या आणि लसूण टाकले. तर मित्रांनो स्टार्ट करूया कुरडईचा भुगा कसा बनवायचा, कुरडईची भाजी कशी बनवायची. आमच्या साईडला आम्ही कुरडईचा भुगा म्हणतो, वेगवेगळ्या साईडला वेगवेगळे नावं असतील, तर तुम्ही कुरडईचा भुगा म्हणू शकतात, कुरडईची सुकी भाजी पण म्हणू शकतात. तर करूया मित्रांनो स्टार्ट आपली कुरडईची भाजी बनवायची प्रोसेस. तर मित्रांनो आपण तेल तापवायला ठेवलंय, त्याच्यात टाकली आपण मोहरी टाकली आहे, त्यानंतर आपण टाकतोय त्याच्यात जिरे. तर त्याच्यात आपण टाकणार आहे लसूण आणि मिरचीचा आपण जी दळून घेतली आहे ते टाकणार आहे आपण त्यात. ते मिक्स करून घ्यायचे आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे. तर मिरची परतल्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे त्याच्यात कांदा जो आपण कापून घेतला आहे त्याला चांगल्या प्रकारे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि कांदा पण तुम्हाला परतून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो आपला कांदा परततोय तर आपण त्याच्यात टाकणार आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, खूप जास्त मीठ नाही टाकायचं आहे. आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि मीठ टाकण्याचा फायदा पण असा आहे की तुमचा कांदा लवकर परतणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला कांदा चांगल्या प्रकारे परतला आहे. तर आपण त्याच्यात टाकणार आहे, काय टाकणार आहे आपण, हळद. तर आपण त्याच्यात टाकणार आहे हळद, त्यात थोडी आपण टाकणार आहे धनिया पावडर. तर हळद आणि धनिया पावडर टाकल्यानंतर आपण काय करतोय मित्रांनो, आपण मिक्स करून घेतोय. तर चांगल्या प्रकारे त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याच्यात लाल मिरची टाकणार नाही, कारण आपण हिरवी मिरची ऑलरेडी टाकली आहे आणि हिरवी मिरची खूप तिखट असणार आहे. त्यानंतर आपण मिक्स केल्यानंतर आपण काय घेतलंय मित्रांनो, कुरडईचा भुगा घेतलाय. कुरडई आपण थोडा वेळ भिजून टाकली, जास्त वेळ भिजवायची नाही, नाहीतर तिचा असं चिकट चिकट होऊन जाईल. थोडा टाइम भिजवायची, असं मॅगी टाईप असं नूडल्स टाईप दिसलं पाहिजे. तर थोडा टाइम भिजल्यानंतर तिला सेपरेट काढून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली कुरडई प्रॉपर व्यवस्थित भिजली आहे, खूप जास्त ओव्हर भिजली नाही. तर जास्त टाइम तुम्हाला असं ओव्हर भिजून द्यायची नाही आहे. तर कुरडई आता भिजली आहे, आपण टाकली आहे, त्याला चांगल्या प्रकारे मिक्स पण करून घेतोय आपण. मॅगी वाटते मित्रांनो लांबून बघितलं, पण मॅगी नाही आहे, कुरडईचा भुगा आहे, कारण आपली कुरडई खूप चांगल्या प्रकारे भिजली आहे. तर हिला चांगल्या प्रकारे मिक्स होऊन द्यायचं आहे आपल्याला थोडा टाइम.
तर मित्रांनो, तुम्ही चांगलं बघू शकता किती भारी आहे. मी तुम्हाला चांगल्या प्रकारे झूम करून दाखवतो किती भारी कलर आला आहे आपल्या कुरडईच्या भाजीला, कुरडईच्या भुग्याला. तर मग कलर आल्यानंतर आपण त्याच्यात वरून टाकतोय शेंगदाण्याचा कूट. आपण शेंगदाण्याचा बारीक कूट केला होता तो आपण त्याच्यात टाकतोय. कुरडईचा भुगा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यात शेंगदाण्याचा कूट मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता कलर बघा तुम्ही मित्रांनो, राईट. तर शेंगदाण्याचा कूट पण चांगल्या प्रकारे त्याच्यात मिक्स करून घ्यायचा आणि थोडा टाइम तुम्हाला शिजून द्यायचा आहे. खूप झटपट होणारी भाजी आहे मित्रांनो. जर तुम्हाला सकाळी टाइम नसेल आणि एक चांगली भाजी खायची असेल तुम्हाला फटाफट, तुम्हाला वाटत असेल की 10 ते 15 मिनिटं जर तुम्हाला फटाफट भाजी बनवायची आहे टिफिनला, ऑफिसला न्यायला, मग तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला, कोणाला जर तुम्हाला फटाफट एक भाजी बनवून द्यायची आहे 10 ते 15 मिनिटाची, लवकर होईल, तर तुम्ही कुरडईचा भुगा ट्राय करू शकता. आमची रेसिपी फॉलो करू शकता. आमची रेसिपी फॉलो करून तुम्ही सेम कुरडईचा भुगा बनवू शकता. तर मित्रांनो, नक्की बनवा तुमचा कुरडईचा भुगा, राईट. आम्हाला मेसेज करा, कमेंट करा की तुम्हाला कुरडईचा भुगा कसा आवडला आहे, तुमचा कुरडईचा भुगा कसा बनला आहे, नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला लाईक करा, फॉलो करा आणि आमचा चॅनल तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.